आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
आली का तू? अरे काय नुसतं जेवायचं, नुसतं कामाचं. जरा नवऱ्याला पण टाइम देत जा ना.
नवऱ्याने टाइमच देत नाही ना. नवरा नुसतं ही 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 हु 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 एवढंच सुचतं फक्त नवऱ्याला. जरा सुद्धा बायकोची माया येत नाही. कुठं फिरायला जावं, काय कोणतं काम करावं, पण नाही, नुसतं बोंबलत हिंडायचं पोरांच्या पाठीमागं. जरा बायकोला जीव लावावा, फिराय न्यावं, साड्या. जीव लावायचंच कळत नाही तर.
काय रे, रोज रोजच काम, जरा मला जरा टाइम देत जा ना. हां.
मग कोणाला टाइम देते तुम्ही? हिंडता पोरांच्या माग, ह्यो आला त्यो आला, ह्याच्या माग त्याच्या माग, नुसतं चालूच आहे.
अरे असं कुठं नाही ना.
नाही ना, मीच खोटं बोलते मग. नाही ना.
कितकं फिरायला नेतोय तुला.
कुठे फिरायला
मग
शेतात नुसतं फिरवून आणतात, चल शेतात.
मग शेतात किती भारी आहे.
बाय. बरं चला जेवण करायला.
तिकडं आंब्याचं जेवण करायला. काय जेवण, रोज रोज जेवण करते.
मग काय करायचं? जेवण नाही करायचं का? पोटाला भूक लागली.
काय जेवण करते, जरा एकी जवळ. सोने ये ना जवळ. काय सोने, जवळ ये ना, मला जरी टाइम द्यायचा. मिळते मग.
बाडबे काय करतो रे? हा, मला आवाज येत होता.
सोनीला.
कोणती सोनी?
तुमची सून.
असं काय?
हा.
हा, लाज नाही वाटत?
हा. लाज काय वाटणार,
बरं तर काय तू भाडवे?
स्वप्नात पाहत.
स्वप्न? कसलं स्वप्न आहे तुला? हा, चव घालतो काय बापाची होय रे?
तो काय ते
मग टोनगे
मग तुम्ही आणतच नाही तिला.
आणत नाही तो या भोळ्यापणा येईन ना ती नालायक बेशरम. खुशाल बापाला कवळ मारतो काय, नखरे करतो काय? अरे तुला लाज वाटेल पाहिजे. हा
काय लाज, मला वाटलं तुम्हाला तुम्ही सोनीलाच आणलंय माझ्याकडं.
सोनीला तो या भोळ्या स्वभावामुळे याय ना ती पोरगी.
हा.
हा, कस काय याय ना म्हणजे?
कसं काय आहे ना. मग लग्न केलंय मी.
लग्न केलं तर मग काय करायचं? हा, तू खुशाल मला तर वडायला लागला इकडं.
अहो मला वाटलं सोनीच आहे, त्याच्यामुळे मी.
स्वप्न पडलं होतं का तुला?
हा, स्वप्न पडलं होतं.
भारी स्वप्न पडलं.
मग
अरे तुझ्या या हसणे पायी अख्ख्या गावात मथुरा पाण्यात घातली. तू कुठे गेला? मैतीला गेला हसतो तू, कोणाच्या कार्यक्रमाला गेला हसतो तू. हा,
तिला काऊन नाही आणलं तुम्ही?
अरे मग मी काय सांगतोय, तुझं हसणं बंद कर.
हसणं बंद करतो, तिला अगोदर घेऊन या.
घेऊन ये.
जेवलो नाही मी.
किती दिवस झाले नाही खाल्लं?
15 दिवस.
बरं अशी तब्येत वाळून नाही गेली नाही तर झाडाखाली येऊन झोपत काय बरळत काय. हा
पहिलं तिला घेऊन या अगोदर.
आणू ना हा आणू ना.
सोनीला.
हो
झोप नाही येत मला, करमत नाही.
हा का?
मग
झोप नाही येत म्हणून झाडाखाली येऊन येऊन झोपत काय? हा काय करायचं? अरे तुझ्यापेक्षा ना ते बेवडे बरे, ते पुरी वागीत येत, त्यांच्याकडे पुरी सुख समाधान राहते. गावात नाक नाही ठेवलं मला कोणा समाजा पुढं दाखवायला.
मला आहे ना हसायचंच व्यसन आहे, दुसरं व्यसन नाहीये.
अरे ते बेवडा असतं तर बरं असतं, ते पुरी नांदी ती.
हसायचंच व्यसन आहे.
हसायचं नुसतं हसत राहतो का टोन घ्यावणी? काय लाज लाज आहे का नाही काही? अरे गाव ते नाव ठेवू राहिले तुझ्या सासरवाडीचे नाव काय नाही, पोरग नुसतं हसत आहे.
ते जाऊ द्या, तिला आणा अगोदर, सोनीला घेऊन या.
हा सोनीला घेऊन येतो.
जा आत्ता.
येतो ना घेऊन.
जा लगेच.
लगेच जाऊ काय?
हा
हा एवढं उत्तळ का बावर झाला काय तू?
मग
हा
जेवलो नाही मी.
बरं नाही खाल्लं तर राहू पशी. अरे तो यापेक्षा नाही एखादी पोरगी जात झालेली परवडी असती. तो टोन घाला माझ्या नशिबात कशाला बावड सारे.
काय हसतच नुसतं मी, दुसरं व्यसनच नाही ना. नाही दारू प्यायचं, नाही सिगारेट प्यायचं. हा
अरे ते व्यसन केले परवडत, त्यांनी तरी म्हणलं असतं व्यसन करतोय पोरग बायको ना तिथे. तो हसणे पायी अख्खी माई मोथरा पाण्यात लागलेली वाट झाली.
मला पहिलं सोनीला घेऊन या.
कर तिला फोन आण.
नाही नाही, तुम्ही आणायचं, तुम्ही लग्न लावून दिले ना.
मी गेलतो. हा लग्न लावून दिलं, माय कर्तव्य केलं. तू तुपला बघ आता उद्योग. तू हसणे पाहिजे ती पोरगी आहे ना, ती पोरगी डायरेक्ट म्हणते नाही नाही ती भोलसाटच आहे, ती बावळटच आहे.
नाही नाही, ते नका सांगू मला, सोनीला घेऊन या.
सोनील घेऊन ये.
हम्म.
बघ ना मग फोन करून जा तू.
नाही मी नाही करत, तुम्ही लग्न लावून दिलंय ना माझं.
लग्न लावून दिलं म्हणजे काय हे केलं काय, पाप केलं काय मी? हा तुला काय झालं आणायला?
मी कशाला जाऊ?
जा तिथं बी हसत. हा तिथं जायचं थोडं हसायचं. अरे बहिणीची पोरगी केली तिने कशी गोयना दिली तरी तुला अक्कल नाही. तो अजून सुधारणा नुसता हसतोय गावात कुणीकडे हे कळत करतोय. हा दुसरी असती तर काय माय नशिबाला आलं बाबा. हा तू नसता तरी बरं झालं असतं असं वाटायला लागलं मला.
तुम्हाला तिला आणायचं की नाही?
एकदा सांग.
आलं का तिथंच परत? हा, अरे बहिणीची आहे म्हणून तर ती बिचारी कशी होईना नांदती येती जाती, तर तुम्ही सवय मोड ना जरा.
तुम्हीच लग्न लावलं ना.
अरे लग्न लावून दिलं मी काय चूक केली काय? हा, तुला कळव नाही का? कवर माहीत चव घालतो आता.
चौक आहे ते.
बंद कर ना तू हे नाटक, हसणं फिसणं. हा.
आणायचं का नाही एकदाच सांगा.
काय नशिबाला आलं बा माया ते, नशीबच फुटक अरे दुनियाच. अरे जरा सुधर सुधर. ओ कवर माहीत चव घालतो.
पप्पा, सोनीला आणायचं का नाही सांगा ना तुम्ही राव.
आलं का तू तिथंच?
एक महिना झालाय जेवलो नाही मी पप्पा. पप्पा, सोनी.
हॅलो, कुठं आहे हो तुम्ही? हे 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 काय कुठे विचारलं मी का? अन्न पाणी भेटलं नाही वाटतं खायला? काय न दिलं नाही का? हसू नका हो, तुमच्या हसण्याला तर मी लय वैतागले. हा मग असं वाटतंय ना तुमच्या डोक्यात दगड घालावं. ते हसणं बंद करा पहिलं. काय झालं हसण्यामुळं? अहो त्या दिवशी माझ्या मैत्रिणीचा सासरा वारला म्हणून आपण तिथं गेलो तर त्याचा टकला फोटो बघून तुम्ही हसायला लागला. अहो मैतीवर कोण हसतं का? अहो मैत्रिणी थू तू करायला लागल्या मला, बघ तुझा भोळा सांब, बघ तुझा भोळा सांब. अहो कितीतरी तुम्हाला सवरून घेऊ. बर ते बी जाऊ द्या, मैतीला जाताना कोण पिवळा शर्ट आणि खाली पांढरी पॅन्ट घालून जात? तुमच्या खानदानात कोण गेलं होतं का? अरा रा रा रा, हसा घ्या हसून. मला काय म्हणलं माहितीये का मैत्रिणी? हा मी नुसतं बोललेलं दिसतं तुम्हाला, कशाला वरण भात सोबत घेऊन आली म्हणून. हा मीच बोललेलं दिसणार. ह्याला नाही हो तुम्हाला बोलायला, लय बोलाय तर लय येतो तुम्हाला, पण हसायचं म्हणलं की पाक गाव गोळा करता. हा गालातल्या गालात हसा, लाज बी नाही एवढं बोललेल्याची. मग मामाचं पोरगाय तर काय, मग काय तुमचं पूजा करू का रोज? आणि माझी रोज आबरू घालवता ती. हा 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 हा, माझंच वाटुळ झाले असं वाटायला लागले, कुठे तर जाऊन जीव द्यावा. मी जीव देऊ का? बर ओ जास्त बोलू नका आता ना, तुम्हाला फक्त मी मेलेल्याचीच खबर येईन. वैतागलेच मी तुमच्याबरोबर संसार करून. असं पण काय त्या संसारात रस राहिलाय, सगळे थुतू करायला लागल्यात मला. म्हणजे हाय माया तेवढी हिंमत जीव द्यायची. बघायचं का तुम्हाला? बघा रात्रीच तुम्हाला जीव गेला म्हणून खबर येईल. जास्त बोलू नका, नाही तर बघा आता तुम्ही. ठेवा फोन, मला काय बोलायचंच नाही तुमच्याशी. दलिंद्र कुठलं.
हॅलो हॅलो हॅलो, हाय ठेवला राव सोनी.
ठेवा फोन, माझे मी बघते काय. कसली भारी गुड न्यूज आहे. चला. काय करू रे देवा, या माणसाने मला नको नको करून सोडलंय. कुठनं बुद्ध्या सुचली आणि या माणसाशी लग्न केलं. तशीच राहिली असतं तर परवडलं असतं. असं डोकं फन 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 करायला लागलंय ना. शेवटी आता मी जातेच.
अहो ताई, हो ताई, उठा ना.
काय ग?
अहो लय आनंदाची बातमी, पटकन उठा.
काय? ते बात मला पुढे मला काय काय
अहो जीव देणार आहे. हा जीव देणार आहे ताई, जीव.
कोणची ताई?
आपल्या ताई. कोणत्या ताई काय?
का का?
अहो मी आता फोन ऐकून आले, ते कुणा संग तरी बोलत होत्या फोनवर.
हा ताई आणि जीव द्यायला लागल्यात त्या साऱ्या गावाला मारी त्या तू लागली सांगायला.
अहो आता म्हणत होते म्हण मी जीव देणार आहे आणि तुम्हाला काय करायचं ते करा, असं तसं लय बोलत होत्या.
हा नको सांगू. हम्म. हम्म. त्यांनी जीव दिल्या हो, कसं व्हायचं? त्या त्या सगळ्याला मारत्या, त्या नाही मारायला मोकळ्या.
अहो, तुम्हाला काय खोटं वाटतंय काय?
मला खोटंच वाटतंय.
तुम्हाला बघायची का? त्या बाहेर बोलत होत्या, कुठतरी गेलेत आता.
मला नाही बघायचं. असल्या कुठं कुठं नाही जायला लागले त्या मरुती, मला काय करायचं?
चला ना पण बघू ना काय झालंय नेमकं.
कशाला बघायचे काय
पण आपल्या येईन ना, नाही काय झालं तर.
तसं होणारच नाही, ते जीवच देणार नाही आपल्या यायला.
ती बी खरे, पण केलं तर.
हा केलं तर बघून त्यांची आई, आपल्याला काय करायचंय? आपल्याला काय घेणं देणं?
चला मग, चला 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 बघू.
आज त्यांनी इथे मुली ऊन लागते, कुठे हिंडते उन्हात.
चला ओ चला बघून येऊ, मजा तरी बघू.
अगो बाय, काय ग म्हणते हे असं? अगो बाय, कुठे गेली ग माझी सोनी? हा या का रे बाय? अयो बया, कुठे गेली ग माझी सोनी? सोनी बया, तिला काही कमी नव्हती करीत. कुठे गेलं माझं पाखरू? किती वाढ होत इथं. आता कशी पळू चलू? कुठे गेलं कोणा ठोबाया माझं सोनं? अगं सोन्या, कशी माग नाही पाहिलं तो, मोर गेली तू. तुला आई बापाची बी माया बाया नाही का? एवढी कशी जीवा उधार झाली?
काय कुठं ना झालं तर किती अवघड व्हायचं.
अहो ताई, अहो ताई, थांबा की. तुमचं काय आहे हो?
ताई, ओ सोना ताई,
अहो, राहू द्या ना, ओरडते तर कशाला.
बाई खरंच दिला तर यायचं कुठाला भानगड व्हायची, केस भानगडी व्हायच्या.
अहो गप बसा, पडू द्या ना इरीत.
सोना ताई,
अहो इरीत पडल्यावर बघायला तर मजा येईल ना.
ओ सोना ताई,
काय आहे काय नाही.
Ready action.
राणे काय हाती बी जीव द्यायला चालल्या का काय? आत्या
अहो बरं झालं ना, एका दगडात दोन पक्षी मारायला लागले ती. आता बी चालले. अगं बाया बाया, एका दगडात दोन पक्षी मारणार आहेत आज.
काय झालं ग?
आम्ही काय नाही म्हणणार तुम्हाला इथून पुढं. आत्या तुम्ही म्हणता तसं करू आम्ही.
अयो, काय झालं?
अहो, मला सांगितलं कळत नाही.
काय
आत्या तसं काय करू नका.
अगं बाई, काय करू नको, कुठं गेलं पिकलो?
कोणाचं पिल्लू गेलं?
वाटलं आत्याच काय करायला लागले काय?
अयो,
ताई गेले का?
अरे देवा, काय
अगं बाई खरं ताई.
ताई
नव्हतं ग, लेकराला कमी केलं, कसं गेलं ग?
अयो इथून काही दिसत बी नाही आता. अगं बाया बाया गेल्या काय? ताई गेल्या वाटतंय, जाऊ दे गेले तर.
कोणाला हाक मारू बाई इथं? आता काय करायचं? ताई
गेले वाटतंय, जाऊ दे.
इथं कोण दिसत ना कधी.
आता बाई कुणाला हाका मारिते, कुणाला पुसते, काय सांगायचं,
ताई ताई आवाज बी देत नाही खरं.
कोणाला म्हणायचं ताई? ताईला कसं नाही ग, माया दया नाही आली, कुठं गेली?
ताई
ताई ताई
बाई आत्या खरंच ताई गेल्या का काय रे?
ताई.
काय करणार
अगं बा, ताई कुठे गेली आज? मोकर त्यांना काय कळत नाही का? दहाव्याचा कोण खर्च करीन त्यांच्या?
अगं
माहितीचा खर्च कोण करीन त्यांच्या?
अगं तुला काय पडलंय ना, आम्हाला काय पडलंय, तू कशाला खर्चाला घाबर?
खर्च कोण करीन त्यांचा? कुठे गेले?
बाई आता गडी माणूस नाही इथं, कसं करायचं बाई?
जाऊ दे आपलं दोघा तिला एवढा खर्च आता कसं व्हायचं?
काय रे देवा.
किती पैसे जाते?
सोनताई
अगं बाई, कसं व्हायचं बाई आता?
लय चांगली होती बाई आमची ताई, लय चांगली होती.
चांगले असेल बा, जात असतं माणूस, जाऊ द्या.
अगं कुठं होते तू?
अरे काय? ही जिवंतच बाई आहे, ही मेली म्हणून काय एवढं
ए बावट बाई आहे का ही मूर्ख? अरे देवा, काय झालं?
कुठं होते तू इतक्या वाढून?
मी काय ठिकाण म्हणलं होतं.
आवाज गेला आईचा पार.
एवढा जीव घेते तू आई.
बाई आईचा आवाज गेला का केलं? तुम्हीच काहीतरी केलेलं असणार मायाला.
तुम्ही मेल्या होत्या ना इथे पडून?
हो मी काय तुमच्या जिभेला हाड आहे का नाही?
हा.
मी का मरू? आणि का म्हणून मी मरू?
अगं नको नको केलं या म्हणल्या मी.
अगं पण मी का मरू? राणे शांत बसू का? काय मी सांगितलं तुम्ही माझ्या आईला?
तुमच्या डोक्यात दगड घालाय पाहिजे.
अगं झालं काय ते तर सांगा. का बोंब?
बोलताय माझ्या नावाने?
मागाशी म्हणल्या मी मरणार आहे मरणार आहे, कशाला म्हणा त्या मग फोनवर.
अगं ती धमकी होती, ते नवऱ्याला अशी धमकी द्यायची असती आणि तुम्ही खुशाल बोंबलाय लागलाय मोठे मोठ्यानी. मी मेले.
योग्य म्हणली मी आता काय करू पुढं?
आईचं बी प्याय झाला ना लेकीच्या, आईच गेली असती ना वर.
अरे देवा,
जाळ करी तसा. आम्हाला वाटलं खरंच मेली का काय येरीत पडून.
मी कशाला मरू, त्याला मारून बसीन मी.
म्हणलं म्हणलं बरं झालं बाय तेवढं पिसळ गेली.
अरे बावळट माणसं, चल घरी.
अगं काय,
येड्याचा बाजार, चल ना घरी आता. काही येरीत राखत बसायचं काय?
अरे देवा, आहे तू काय इडी झाली का काय? चल, ह्या बायांच्या नादी लागून तू पण इडी झाली, मी मरल का?
आता बाई मला कसं केलं त्याने?
चल तू.
डोक्यात दगड घातला सखानी.
पर आवाज बसा ना, आईचं बीपी हाय झाला ना पार.
अहो तुमच्यामुळे झालंय बोंबलत, कशाला आला माग?
ही मूर्ख बाई आहे काय जरा डोक्यात बाद आहे काही.
पण जाऊ द्या, कैरी खायची का? अहो लय गोड कैरी आहे, चला. चल राणे, राणे चल.
घेऊन गेली तुझा आता.
जसं होईन तसं. हा.